नेहमी शरीराचे अवयव पाहतो पाहतो मग शरीराचे अवयव कोणकोणते? पटपट नाव सांगायचे. डोके, हात, पाय, छाती, पोट, कान, हे सगळे काय आहेत? मग शरीरातले आपल्याच पंचज्ञानेंद्रिय कोणते? पाच ज्ञानेंद्रिय, डोळे, कान, नाक,
जीभ, त्वचा.
का बरं त्याला ज्ञानेंद्रिय म्हणतो आपण? कारण ते आपल्याला ज्ञान देतात, म्हणून आपण त्यांना ज्ञानेंद्रिय म्हणतो. पहा, आता आपल्याला जे दिसतायत की नाही हे वर आपलं पूर्ण शरीर, त्याला म्हणायचं बाह्य अवयव. शरीराचे जे दिसतायत ते बाहेरचे आहेत, त्याला म्हणायचं काय? बाह्य अवयव. बाह्य म्हणजे बाहेरचे. आणि आतले आपल्या असे काही अवयव आहेत की ज्याच्यामुळे आपल्या शरीराची रचना, आपल्या शरीराची पचनक्रिया या सगळ्या क्रिया सुरळीत चालू असतात. आता पहा, आपण जेव्हा आजारी असतो तेव्हा डॉक्टर आपल्याला काय करतात?
गोळ्या देतात, इंजेक्शन,
तपासतात. डायरेक्ट काय तपासतात? हाताची नाडी तपासतात.
हात, छात,
पहा, छातीचे ठोके दिसतायत, मग आतलं तप काय तपासत असतील ते?
छात,
तुमच्या छातीचे पडणारे ठोके, तुमचे काय नाडीचे किती ठोके पडतायत, म्हणजे हे सगळं त्यांना आतल्या अवयवामधून घेतात. आता तुम्हाला समजा मी धावायला लावलं आणि एक धावून आला आणि एक न धावलेला बसला, दोघं उभे राहिले, तर कुणाच्या छातीचे ठोके जास्त पडतील?
जो धावला त्याचे.
धावून आला. कारण त्याचं फुफ्फुस जे आहे हे फुफ्फुस त्याचं हृदयाचं काय होते? पंपिंग जास्त होते. आपण जोर जोरात नाकाने हवा बाहेर सोडतो आणि नाकाने हवा आत घेतो, म्हणून आपल्या हृदयाचे आपण त्याला म्हणतो ठोके जास्त पडायला लागले. कदाचित आजारी पडल्यानंतर सुद्धा असंच होतं, हृदयाचे ठोके कमी जास्त होतात, होत राहतात. म्हणून आपण आजारी पडलं की डॉक्टरांकडे जातो आणि ते स्टेथोस्कोप लावून चेक करतात की यांचे ठोके व्यवस्थित आहे. शरीराचं काम जर व्यवस्थित चाललेलं असेल तरच आपण प्रत्येक काम व्यवस्थित करू शकतो. म्हणून आता पहा, मी इथे एक आकृती काढली, जे आपला हा डोक्याचा भाग आहे त्यातला आतला भाग, हे वरचा आपल्याला दिसायला बाह्य भाग, आतला काय आहे? शिरोपोकळी, आतला भाग, वृक्ष पोकळी, वक्ष यामध्ये असणारी पोकळी, त्यानंतर उदर पोकळी, इथून एवढा उदर म्हणजे काय? पोट, पोटाची असणारी पोकळी आणि कटी पोकळी, या ठिकाणी मांड्याची असणारी पोकळी. लक्षात ठेवा, हे जे नाव आहे हे आपल्या आतले अवयव आहे. शरीरात आंतरिंद्रिय म्हणतो त्या, डोळ्याने दिसत नाही, शरीराच्या आतमध्ये ते आंतरिंद्रिय, आणि जे डोळ्याला दिसतात शरीराला उघड उघडपणे बाहेरचे ते बाह्य अवयव. या हृदय जे काही आहे आपल्या दिलेलं, त्या हृदयाचं आकुंचन जेव्हा श्वास सोडला की प्रसरण पावतो, श्वास घेतला की आकुंचन होतं, म्हणजे आकारमान कमी होणं त्याला आकुंचन म्हणायचं. हृदयाचा आकार वाढणं जेव्हा आपण श्वास सोडतो तेव्हा त्याला तेव्हा आकारमान वाढतं, तेव्हा त्याला हृदयाचं प्रसरण. ते सगळे आपले आंतरिंद्रिय आणि बाह्येंद्रिय मिळून आपल्या पूर्ण शरीराची रचना झालेली असते आणि म्हणून तर आपल्या शरीराला आकार असतो ना. पहा बरं गंमत कशी, आपल्या शरीरामध्ये जर हाडं नसते, आता बघा इथं हाडे, इथं हाडे, इथं हाडे, हाडे, इथे हाडे, इथे हाडे, गुडघ्याला हाडे, कमरेला आहे, बिना हाडाचं शरीर दाखवा बरं मला तुमचं कोणाचं कसं झालं असतं रे हाडं जर नसती तर. सांगा मला काय काय अडचणी आल्या असत्या
सगळं गुळगुळ.
काम करताना.
सांगा ना.
आपल्याला कोणतीही वस्तू नीट पकडता आली नसती.
हा, वस्तू नीट पकडता आली नसती, लिहिता आलं नसतं,
लिहिता
कोण कोण कोणतंही काम नीट करता आलं नसतं.
चालता आलं नसतं, नीट करता आलं नसतं,
कोणतीही वस्तू नीट उचलता येत नाही.
उचलता आली नसती. आणि पण हाडच नसते तर आपला सगळा मांसाचा गोळा झाला असता, पूर्ण आकार आला नसता हाडा शरीराला. आता हाडच नसतं, हे तर सगळं गोळा झाला असतं नाही असं. हाडामुळे आकार आहे ना आपल्या शरीराला, बरोबर आहे. आणि मग हाडच जर आपल्या शरीरात नसतील तर त्या ठिकाणी काय आहे की आपल्या शरीराला आकार आला नसता. आपल्या आपला अंगठा आणि हे बोट जर आपण या नाडीजवळ ठेवलं तर बघा नाडी लागते का आपल्याला? मग हृदयाचं प्रत्येक आकुंचन असतं की नाही, त्याला हृदयाचा ठोका म्हणतो आपण. मेंदू, मेंदू सगळ्यात महत्वाचा आहे. मेंदू म्हणजे काय तर मेंदू पूर्ण शरीराचं आपल्या नियंत्रण करतो. त्याने जेव्हा सांगितलं ना आपल्याला पाणी प्यायचंय तेव्हाच आपल्याला तहान लागते. किती गंमत आहे पहा. त्याशिवाय आपण पाणी मला पाणी प्यायचे असं वाटतच नाही. मेंदू सांगतो तुला तहान लाग, आता तू जाऊ शकतो, तेव्हा त्याला लगेच तहान लागते आपल्याला. मेंदू आपण बरेच जर म्हणतो हा माणूस वेडा आहे, हा पागल आहे, तो त्याला काय बोलावं कळत नाही, म्हणजे थोडक्यात काय तर त्याच्या मेंदूवरील ताबा सुटलेला असतो, त्याचा काही दोष नसतो, त्याच्या मेंदूमध्ये कमकुवतपणा आलेला असतो किंवा त्यामध्ये त्याच्या जे परिपूर्ण जी काही त्याच्या मेंदूची वाढ असेल किंवा काही ऍक्सिडेंट म्हणा, काही जखम म्हणा, काही झालं असेल तर त्यामध्ये त्याच्या मेंदूमध्ये काहीतरी बिघाड झालेला असतो. आणि म्हणून या आंतरिंद्रियामधील जो महत्वाचा सगळ्यात आपल्या शरीराचा मानवाचा सगळ्यात महत्वाचा घटक आहे तो मेंदू, तो जर व्यवस्थित असेल तर म्हणून आपली नंतरच कामे पूर्ण चांगले होतात. मग आपण आता दररोज कविता म्हणतो, त्या कविता सुद्धा पहा आपण सगळ्या इथे साठवतो आणि नंतरच आपण त्या साठवल्यानंतर म्हणतो. म्हणजे ती कुठं साठवली जाते? मेंदूत. साठवण्याची प्रक्रिया कुठे घडते? मेंदूत घडत असते. आपल्या शरीराचं पूर्ण काम, सगळ्यात महत्वाचं काय, आपल्या शरीराचं पूर्ण काम व्यवस्थित चालण्यासाठी शरीराचे बाह्य अवयव आणि शरीराचे आंतरिंद्रिय म्हणजे आतले अवयव हे आपल्यासाठी महत्वाचे आहेत. आता बाह्य अवयव सांगितले, मग आंतरिंद्रिय सांगा. आंतरअवयव शिरोपोकळी, वक्षपोकळी, पुन्हा सगळ्यात महत्वाचा अवयव
मेंदू.
छाती.
हृदय. हृदय, किडन्या, ते पुढे जर व्यवस्थित अवयव आपले काम करत असतील तरच आपल्या शरीराचं व्यवस्थित कार्य सुरू आहे असं आपण म्हणू शकतो आणि तरच आपलं होणारं काम हे सगळ्यात छान नीटनेटकं होतं. आपल्या काम परिपूर्ण चांगल्या पद्धतीने होण्यासाठी काय असले पाहिजेत आपले अवयव? तंदुरुस्त, सुदृढ, मग ते बाह्य असोत की आतले असोत. लक्षात आलंय?
हो.